दुसरी गोष्ट, तुमचे सगळे एज्युकेशन तुम्ही पात्र आहात का ते तुमचं चेक केलं जाणार आहे. या संदर्भातली पूर्ण तपासणी झाल्यानंतर पुढची प्रक्रिया असणार आहे की बाबा तुम्ही आता सगळ्या डॉक्युमेंटली सगळं तुम्ही व्यवस्थित आहात, मग तुम्हाला आता निवड कशी करायची, तर ते ह्या गुणानुसार निवड करायची आहे. जे काय गुण आहेत ते तुम्हाला तिथं गुण दिले जाणार आहेत. मग आता गुण कोणाला किती कसे मिळणार, कारण यासाठी महत्त्वाचा विषय असा आहे की कोणतीही परीक्षा नाही, कोणतीही एक्झाम नाही, त्यामुळे मग आता कोणाला गुण किती कसं मिळणार, तर त्यावरती सरकारने एक निर्णय दिलेला आहे. तो जी आर त्यांनी जाहीर केलेला होता, तो जी आरसुद्धा आपण यापूर्वी पाहिलेला आहे, पुन्हा आपण तोच पाहणार आहोत, कारण त्यावरती सगळी तुमची प्रक्रिया, तुमची निवड अवलंबून असणार आहे. याच्यावर तुम्हाला शिक्षणाच्या आधारे तुम्हाला गुण दिले जाणार आहेत. कोण किती शिकलाय, मग कोणाला किती शिकलाय, त्यानुसार त्याला किती गुण द्यायचे, हे या संदर्भात त्यांनी काय क्रायटेरिया दिलेला आहे, तो क्रायटेरिया आपण आज पाहणार आहोत. याद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यासाठी किमान शैक्षणिक पात्रता काय आहे, बारावी पात्रता आहे, हे आपण यापूर्वी बघितलेलं आहे. किमान तुमचं शिक्षण हे बारावी असणं गरजेचं आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र असणार आहात. तर बघा आता, आणि जशी तुमची डिग्री जशी जास्त असेल तशी त्यांना तसे मार्क वेगवेगळे मिळणार आहे किंवा डिग्रीही चालू शकते, मात्र कमीत कमी बारावी असणं गरजेचं आहे, ही महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर बघा, जर तुम्हाला बारावीमध्ये बारावीमध्ये जर ऐंशी टक्क्यापर्यंत गुण असतील, एकूण गुण हे तुम्हाला ऐंशी टक्के असतील, तर तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तुम्ही सिलेक्ट होऊ शकता. ऐंशी गुणांपर्यंत तुम्हाला मार्क दिले जाणार आहेत, एकूण ऐंशी गुण तुम्हाला दिले जाणार आहेत, असं त्यांचं नियोजन आहे ऐंशी गुणापर्यंत. त्याच्यामध्ये बघा, जर तुम्हाला बारावीमध्ये ऐंशी टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण असतील, ऐंशी टक्केपेक्षा टक्के आहे इथं गुण आणि टक्के वेगळा आहे, ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण असतील तर तुम्हाला ह्याच्यासाठी साठ गुण मिळू शकतात. किती मिळणार आहेत तुम्हाला? साठ गुण मिळणार आहेत. जर तुमच्या तुम्हाला बारावीत जर ऐंशी टक्के गुण असतील तर तुम्हाला साठ गुण मिळणार आहेत. जर तुम्हाला बारावीमध्ये सत्तर पॉईंट एक ते ऐंशी टक्के असे गुण असतील तर तुम्हाला पंचावन्न गुण मिळणार आहेत. सत्तर पॉईंट एक ते ऐंशी टक्के हे जर मार्क तुम्हाला असतील तर तुम्हाला इथं अंगणवाडी सेविकेसाठी पन्ना पंचावन्न गुण मिळणार आहेत. याचं परत मेरिट लावलं जाणार आहे. जर बघा तुम्हाला बारावीमध्ये साठ ते एक सत्तर टक्के गुण असतील, बारावीमध्ये बारावीमध्ये साठ ते सत्तर टक्के गुण असतील तर तुम्हाला इथं अंगणवाडी सेविकाच्या ह्याच्यासाठी पण तुम्हाला पन्नास गुण मिळणार आहेत. त्यानंतर पन्नास ते साठ टक्के तुम्हाला बारावीत गुण असतील तर तुम्हाला इथं मार्क मिळणार आहेत? पंचेचाळीस तुम्हाला इथं मार्क दिली जाणार आहेत. आणि पन्नास ते चाळीस टक्के तुम्हाला बारावीत मार्क असतील तर तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी सेविका भरतीसाठी तुम्हाला चाळीस गुण दिले जाणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही आता तुम्हाला बारावीमध्ये जेवढे जेवढे गुण मिळालेले आहेत, टक्के मिळाले आहेत, त्यानुसार तुम्हाला इकडं असे गुण दिले जाणार आहेत. हा त्यांचा फिक्स क क्रायटेरिया आहे, याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. मग तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत बारावीत आणि तुम्हाला इथं किती गुण मिळणार हे तुम्ही आता लगेच कॅल्क्युलेशन करू शकता. आणि लागणाऱ्या यादीत जर तुमची गुणाची यादी लागेल तर त्यावेळेस तुम्ही अंदाज बांधू शकता की मला ॲक्युरेट किती गुण मिळू शकतात. एक दोन मार्क थोडेसे आपलं कुठेही गफलत होऊ शकतं, तर एक दोन मार्क मागं पुढे होऊ शकतात, परंतु हा जर क्रायटेरिया आपण जर पकडला तर त्यानुसार ॲक्युरेट आकडा येऊ शकतो. जर तुम्हाला ऐंशी टक्के मार्क असतील बारावीत तर साठ गुण मिळणार, सत्तर ते ऐंशी असतील तर तुम्हाला पंचावन्न गुण मिळणार, साठ ते सत्तर असतील तर तुम्हाला पन्नास टक्के गुण मिळणार, पन्नास ते साठ टक्के तुम्हाला मार्क असतील बारावीत तर तुम्हाला पंचेचाळीस गुण मिळणार, पन्नास ते चाळीस म्हणजे चाळीस ते पन्नास तुम्हाला टक्केवारी असेल तर तुम्हाला या ठिकाणी चाळीस गुण मिळणार आहेत. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असतील, ज्यांना बारावीमध्ये चाळीस टक्के प चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असतील तर त्यांना किती गुण मिळणार आहेत? त्यांना सरासरी सगळ्यांना पस्तीस गुण ग्राह्य ग्राह्य धरले जाणार आहेत. जर एखादी उमेदवार जर बारा बारावीला तिला चाळीस टक्केपेक्षा कमी मार्क पडले असतील किंवा चाळीस पडले असेल चाळीस पडले असतील तर चाळीस गुण मिळणार, पण चाळीसच्या आत एकोणचाळीस टक्के पडले असतील किंवा पस्तीस टक्के पडले असतील तर असतील तर त्यांना पस्तीस गुण मिळणार आहेत ह्याच्यासाठी. तर तुम्ही इथं अंदाज बांधा, इथंच लगेच तुमची तयार करा गुण, लगेच कॅ कॅल्क्युलेशन करा तुम्हाला किती मार्क मिळणार आहेत. चला पुढं, आता ह्याच्यामध्ये तुमचे गुण परत आणखी वाढणार आहेत. हे झालं बारावीसाठी बरं का. आणि जर बा ह्याच्यामध्ये तुमचं पदवीचं जर शिक्षण असेल, पदवी म्हणजे पदवी म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्यांच्यासाठी काय असणार आहे, त्यांना काय वा गुण वाढून मिळणार आहेत का? तर होय, त्यांना गुण वाढून मिळणार आहेत. जर तुम्ही पदवीधर असाल, ग्रॅज्युएशन झालं असेल तुमचं, प प पंधरावी झाले असेल, हा बारावी नंतर पंधरावी ग्रॅज्युएशन झालेलं असेल तुमचं, कसंही तुमचं ग्रॅज्युएशन होणं गरजेचं आहे. दहावी प्लस दोन प्लस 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 तीन असे पंधरा झाले तरी तुम्ही तिथं पदवीधर आहात. किंवा तुमचं वायसेमधून जर दहा प्लस दोन प्लस तीन असं जर शिक्षण झालं असेल काय वेगवेगळं तरी तुम्ही तिथं त्यासाठी पदवीधर म्हणून पात्र आहात. तर बघा, तुम्ही पदवीधर झाला असेल तर तुम्हाला दहा टक्के गुण मिळणार आहेत. म्हणजे कसे, आता इथं गणित आलं बघा, ऐंशी टक्के ह्याच्यामध्ये तुम्हाला किती जरी मार्क पडले वरचे ऐंशी टक्के ऐंशी टक्क्यापेक्षा ह्याचे तो धरून चालू तुम्हाला आता किती साठ ते सत्तर टक्के साठ ते सत्तर टक्के तुम्हाला गुण आहेत बारावीमध्ये, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला किती मिळणार आहेत, पन्नास टक्के मिळणार आहेत, पन्नास गुण मिळणार आहेत. तर इथं गणित तुम्ही करू शकता बघा, इथं तुम्हाला आता किती मिळाले, पन्नास गुण मिळाले फॉर एक्झाम्पल हा. तर त्याच्यामध्ये अधिक केलं आणि तुमची पदवी पण झाली असेल, पदवी तुमची झाली असेल, पदवीधर आहात तुम्ही, तर तुम्हाला तिथं दहा गुण मिळणार आहेत. म्हणजे तुमचे गुण किती झाले, साठ गुण झाले. जर तुम्ही पदवीधर असाल तर तुम्हा आणि तुम्हाला बारावीमध्ये किती साठ ते सत्तर टक्के गुण असतील टक्के गुण असतील तर तुम्हाला पन्नास गुण मिळणार आणि पन्नास अधिक तुम्हाला पदवीधर असाल तर तुम्हाला इथं दहा गुण मिळणार, असे मिळून तुमचे तुम्हाला साठ गुण मिळणार आहेत. तर दुसरं एक्झाम्पल बघा, धरून चाला तुम्हाला ऐंशी टक्केपेक्षा जास्त असतील गुण तर तुम्हाला तिथं साठ गुण मिळणार आहेत, साठ मार्क मिळणार आहेत. आणि जर तुम्ही पदवीधर असाल तर तुम्हाला दहा टक्के दहा गुण त्यात आणि ॲड होणार आहेत, म्हणजे तुम्हाला इथं म्हणजे तुम्हाला इथं सत्तर गुण मिळणार आहेत जर तुम्ही पदवीधर असाल आणि ऐंशी टक्के गुण असतील तर. असा हा त्यांचा कॅल्क्युलेशनचा भाग आहे. जर तुम्हाला पन्नास ते चाळीस टक्केमध्ये गुण असतील तर तुम्हाला चाळीसच गुण मिळणार, परंतु तुम्ही पदवीधर असाल तर त्याच्यामध्ये तुमचे दहा गुण वाढणार, म्हणजे तुम्हाला तिथं पदवी पदवीधर म्हणून चाळीस अधिक दहा पन्नास गुण तुम्हाला इथं मिळणार आहेत. असं तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता किंवा कमेंट करून सांगा तुम्हाला काय नाही समजलं, आपण तिथं तुम्हाला किती मार्क पडते हे तुम्हाला सांगू शकतोय. चालेल, आता दुसरा टप्पा झाला. आता पुढं काय, तुम्ही जर पदवीधर असाल पदव्युत्तर असाल पदव्युत्तर असाल दुसरा पॉईंट, तिसरा पॉईंट इथं पदव्युत्तर असाल तर तुम्हाला अतिरिक्त चार गुण दिले जाणार आहेत. म्हणजे कसे बघा, इथलं वरचे ते आहेत ते तुम्हाला मिळणार मिळणारच आहेत. पदवीधर झाला तर दहा गुण आणि जर पदव्युत्तर असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दहा अधिक चार गुण मिळणार आहेत, म्हणजे तिथं तुम्हाला चौदा गुण मिळणार आहेत बरं का. त्यानंतर बघा, तुम्ही जर बारावी झाला असेल आणि प्लस डी एड जर तुमचं झालं असेल तर तुम्हाला इथं जे काय मिळतील ते साठ सत्तरच्या दरम्यान तुम्हाला धरून चाला पन्नास टक्के तुम्हाला गुण मिळ पन्नास गुण मिळाले आणि डी एड झाले बी एड झाले तर तुम्हाला इथं दोन गुण मिळाले, म्हणजे तुमचे झाले बावन्न गुण झाले. अशा प्रकारे तुमचे बावन्न गुण होणार आहेत. आता याच्यामध्ये बघा, तुमचं बारावी पण झाली, डी एड झाले, बी एड झाले, तुमचं पदव्युत्तर पण तुम्ही आहात, इतर कोणते M C A B C A झाले तर त्याचे कसे गुण मिळणार, तर धरून चाला तुम्हाला पन्नास ते साठ बारा साठ टक्के गुण आहेत तर तुम्हाला पंचेचाळीस मिळतील किंवा पंचावन्न मिळतील, जे काय इकडं आहे ते त्यानुसार तुम्हाला इकडे मिळणार आहेत गुण. हा पट्ट्या जो आहे त्यानुसार तुम्हाला इकडे गुण मिळणार आहेत. तुम्ही धरून चाला फॉर एक्झाम्पल तुम्हाला आता किती आहे साठ ते सत्तर टक्के तुम्हाला बारावीमध्ये गुण आहेत तर त्याचे किती होतात पन्नास पन्नास टक्के होतात, म्हणजे पन्नास गुण तुम्हाला मिळणार, पन्नास गुण मिळणार. परत तुम्ही पदव्युत्तर आहात तर तुम्हाला त्याच्यामध्ये दहा गुण ॲड केले जाणार. नंतर डी एड बी एड तुमचं झाले परत दोन गुण ॲड केले जाणार तुमचे, म्हणजे किती झाले पन्नास साठ आणि दोन बासष्ट गुण झाले. असं झालं. जर तुम्ही पदव्युत्तर ऑलरेडी असाल आहातच, पदव्युत्तर झालं आहे तुमचं, तर त्याच्यामध्ये परत त्याचे दहा गुण इथं तुम्हाला मिळणार आहेत. पदव्युत्तर असाल तर परत तुमचे चार गुण मिळणार आहेत, म्हणजे इथं किती झाले तुमचे बघा इथं तुमचे पन्नास अधिक प्लस दहा प्लस चार आणि परत दोन असं किती, पन्नास दहा साठ चार चौसष्ट दोन दोन चौसष्ट आणि दोन सहासष्ट, चौसष्ट आणि दोन सहासष्ट इतके गुण तुम्हाला मिळणार आहेत. फॉर एक्झाम्पल आपण अशा पद्धतीने बघितलेलं आहे, तर तुम्ही तिथं वेगळ्या कागदावरती मांडून ठेवा किंवा गणित तुमचं करू शकता. या अशा पद्धतीने तुम्हाला गुणांचे तिथं टक्केवारी मार्क दिले जाणार आहेत आणि तुमचे जे काय मार्क होतील त्याच्यातून तुमचं तिथं मेरिट लावलं जाणार आहे. प्रत्येक उ-, उमेदवाराचं हे मेरिट लावलं जाणार आहे आणि ज्याला जास्त मार्क असतील त्याला निवडलं जाणार आहे. जे काय तुमच्या तिथं व्हॅकन्सी संख्या असतील, पदसंख्या असतील त्यानुसार तेवढे उमेदवार निवड निवडले जाणार आहेत. तर आता इथं बघा अतिरिक्त गुण हे, हे तुम्हाला ऐंशी टक्क्यापर्यंतच गुण मिळणार आहेत. ऐंशी प-, तुम्हाला गुण ह्याच्यामध्ये मिळणार आहेत. बरं, आता आपल्याला बघायचं आहे बघा ऐंशी गुण कसे होणार. इथं ऐंशी पैकी तुम्हाला किती गुण मिळणार, जास्तीत जास्त ऐंशी गुण कसे मिळू शकतात. हे बघा धरून चाला ऐंशी पैकी जास्त कोणाला जर मा-, टक्केवारी असेल तर त्याला साठ गुण मिळणार वरचे. जर ते पदव्युत्तरी असेल तर त्याला दहा गुण मिळणार, झाले किती सत्तर झाले. आणि तो पदवीधर जर असेल तर त्याला दहा गुण आणि पदव्युत्तर जर असेल तर त्या चार गुण, किती झाले साठ आणि दहा सत्तर आणि चार चौऱ्याहत्तर. ठीक आहे. आता त्यानं डी एड पण झाले त्याचं, तर त्याला किती आ-, आणखी दोन गुण मिळणार डी एडचे, चौऱ्याहत्तर आणि दोन शहात्तर झाले. ठीक आहे. आणि तुमचं हे, हे कंपल्सरी आहे, हे दोन गुण प्रत्येकाला मिळणार आहे ते कंपल्सरी. जर तुमचं M S C I T असेल तर शहात्तर झाले आणि दोन किती झाले, शहात्तर आणि दोन अठ्ठ्याहत्तर गुण असे मिळणार आहेत. म्हणजे ऐंशी पैकी तुम्हाला किती अठ्ठ्याहत्तर गुण अशा पद्धतीने मिळणार आहेत. त्यामुळे इथं तुमचं जेवढं जास्त शिक्षण असेल तो तेवढं तुम्हाला जास्त, अ, गुण मिळणार आहेत. शिवाय जर तुम्हाला टक्केवारी बारावी, बारावीमध्ये जास्त असेल आणि प्लस तुमची पदवी, पदव्युत्तर डी एड बी एड असेल तरी तुम्हाला तिथं गुण वाढणार आहेत. मात्र हे दोन गु-, गुण तुम्हाला हक्काचे मिळणार आहेत जर तुमचं M S I T triple C झालं असेल तर. परंतु हे असेल तरच तुम्हाला गुण देण्यासाठी पुढची प्रक्रिया केली जाणार आहे, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघा हे तर तुम्हाला जे काय सत्तर साठ सत्तर गुण मिळाले, वरचा भाग झाला. आता दुसरा भाग येतो तुम्हाला अतिरिक्त गुण क-, कसे दिले, दिले जाणार आहेत. हे गुण तुम्हाला कास्टवाईज दिले जाणार आहेत, त्यासाठी जातीचा दाखला जोडणं हे कागदपत्र बंधनकारक आहे. तर आता इथं बघा अतिरिक्त गुण किती मिळणार आहेत, वीस आहेत. मग त्याच्यापैकी तुम्हाला कसे मिळणार वीस गुण, हे तर होतात का वीस गुण? हो, हे बघा विधवा व अनाथ जर असेल तर त्यांना दहा गुण मिळणार आहेत, दहा. अनुसूचित जाती जमाती जातीचा दाखला असेल, अनुसूचित जाती जमाती असेल तर त्यांना पाच गुण मिळणार आहेत. जातीची सवलत इथं आहे फक्त.
जातीय दाखल्याचा फायदा येत आहे. जर तुम्ही इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग याच्यामधील असाल तर तुम्हाला इथं किती तीन गुण मिळणार आहेत. तीन गुण तुम्हाला दिले जाणार आहेत जातीय दाखल्यावरती. आणि जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये असाल तर तुम्हाला तिथं पाच गुण मिळणार आहेत. हे गुण तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड होणार आहेत. तर पुढं का अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका व म्हणून जे काय काम करत असतील त्यांना दोन वर्षाचा अनुभव असेल तर त्यांना इथं पाच गुण मिळणार आहेत अतिरिक्त. म्हणजे हा त्यांना फायदा आहे. ह्या याच्यानुसार त्यांची निवड केली जाणार आहे. तर बघा आता एखादीने इथं एखाद्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेची जर तिथं मु मदतनीस जागा असेल आणि तिथं से सेविका भरली जाणार असेल तर तेथील महिलेला थेट निवड केली जाणार आहे. शिवाय तिला पाच गुणसुद्धा मिळणार आहेत. त्या पाच गुणाचा तिथं काय फायदा होणार नाही, कारण ती तिला स्पर्धक ही दुसरी कोणी नसणार आहे आणि त्यामुळे तिची थेट निवड केली जाणार आहे. हा विषयच वेगळा आहे, हा त्यांना डायरेक्ट तिथं नियुक नियुक्ती होणार आहे. तर बघा आता पुन्हा एकदा शंभर गुणाचे आपल्याला गणित करायचं आहे. फॉर एक्झाम्पल एखादा आपण गट धरूया, जर साठ ते सत्तर सत्तर ते ऐंशीच्या टक्केवारी ज्यांना पडले त्यांना धरूया. धरून चालाया का सत्तर ते ऐंशी टक्केमध्ये एखाद्याचा उमेदवार आहे त्यांना पंचावन्न गुण मिळाले तर इथं बघा पंचावन्न गुण लिहून ठेवूया, पंचावन्न गुण मिळाले. त्याने जर पदवी पदवीधर असेल तर परत त्यांना दहा गुण मिळाले. पदव्युत्तर जर असेल तर प्लस त्यांना चार गुण मिळाले. डी एड बी एड जर केलं असेल, असं सगळंच कोण करत नाही, आणि तिथं दोन गुण तुमचे कॉम्प्युटरचे, हे झाले तुमचे किती गुण झाले ते बघूया नंतर. आता प्लस तुम्ही जर जातीमध्ये असाल तर जाती विधवा जर असतील तर त्यांना दहा गुण मिळतील, ह्याच्यामध्ये तुम्ही दहा गुण ॲड करायचे ह्यांची बेरीज करून. जर अनुसूचित जाती जमातीमध्ये असेल तर पाच गुण मिळतील, वरती लिहूया आपण पाच गुण एक्स्ट्रा, तर त्याच्यामध्ये तुम्ही बेरीज करून तुम्हाला एवढं गुण मिळणार आहेत. जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये नसाल पण ह्या अनु गुणानुसार तुम्ही इथं बसत असाल तर तुम्हाला इथं किती मिळणार आहेत गुण, तुम्हाला तीन गुण मिळणार आहेत. हां, अशा पद्धतीने तुमचं गणित होणार आहे. तर आता बघा इथं किती आहे, पंचावन्न अधिक दहा पासष्ट, पासष्ट आणि हे किती सात, पासष्ट आणि चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, दहा तरुण चालू पासष्ट पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर गुण तुम्हाला इथं अशा पद्धतीने मिळणार आहेत फॉर एक्झाम्पल. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या कागदावरती तुम्ही कागदावरती मांडून ठेवा. म्हणजे काय मांडून ठेवायचं, गणित करायचं, तुम्हाला किती टक्के गुण मिळालेले आहेत आणि त्याला तुम्हाला किती गुण मिळणार आहेत. त्यामध्ये जर हे तुम्ही जे हे गुण ॲड परत हे गुण परत त्या त्याच्यामध्ये ॲड करत जायचं. तुमचं कोणतं शिक्षण झालेलं आहे त्याच्यामध्ये हे ह्यातले कोणता जो तुम्ही पात्र असाल ते तुम्ही इथं ॲड करत जायचं. हा कंपल्सरी आहे, तुम्हाला मिळणारच आहे गुण, हा पण त्याच त्याच्यामध्ये ॲड करायचा. नंतर खाली प खालीलपैकी कशामध्ये तुम्ही पात्र आहात, कोणत्या का कॅटेगरीमध्ये येता, त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क आहेत पुढे तेही तुम्हाला तिथं त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण थोडक्यात बघितलेलं आहे किंवा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला तुमची निवड कशी केली जाणार आहे.
तुम्हाला गुण कसे दिले जाणार आहेत. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर काय समजलं नसेल तर कृपया कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सविस्तर सांगेन की तुम्हाला किती टक्के मार्क आहेत आणि तुम्ही कोणती कास्ट कास्ट शिक्षण काय, त्यानुसार आपण तिथं ठरवूया आणि तुम्ही त्याचं गणित करू शकता की तुम्हाला कोणते कोणते मार्क दिले जाणार आहेत, मा धरायचे गणित करायचे हे तुम्हाला तिथं कळणार आहे. तर आणखी जास्त मोठा व्हिडिओ न बनवता आपण इथंच थांबूया. काय काय समस्या असतील तर कमेंट करून सांगा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. लवकरच याची यादी लागणार आहे, त्यापूर्वी तुम्हाला किती गुण मिळणार आहेत हा अंदाज तुम्हाला येण्यासाठी हा व्हिडिओचा आपण प्रयास केलेला आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ कसे वाटला, माहिती कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा. तुम्हाला काय समस्या असतील तरीसुद्धा कमेंट करून सांगा आणि यादी लागली की त्याची अपडेट आपण तुम तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यामुळे आपलं आपला चॅनल तुम्ही पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.